आणि आता पुढची बातमी आहे. shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षानं rajthackeray यांना विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मोठा धक्का दिलाय. घाटकोपरमधील अनेक मनसे पदाधिकाऱ्यांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. तुम्ही कोणत्या पक्षातून आलात त्याबद्दल मला काही बोलायचं नाही, मात्र पक्ष स्थापन केल्यानंतर पक्षाला हेतू आणि दिशा लागते, ती काहीच नसल्याचं म्हणत त्यांनी राज ठाकरेंना टोला लगावला. दरम्यान मनसे नेत्यांनी उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्यावर पलटवार करत त्यांना आयता पक्ष मिळाल्याची टीका केली.
बोलायचं नाही, पण पक्ष स्थापन केल्यानंतर पक्षाला एक काहीतरी हेतू लागतो, दिशा लागते, ती काहीच नाहीये. आणि अशा वेळेला मग तुमच्यासारखे कार्यकर्ते तिकडे मरमर मेहनत करतात, त्या मेहनतीला काही अर्थ राहत नाही. आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलेला, मी shivsena एकच मानतो.
ज्यांना स्वतःला आयता पक्ष मिळाला तो पक्ष टिकवता आला नाही. स्वतः सत्तेत असताना ज्यांचे चाळीस आमदार आणि दहापेक्षा जास्ती खासदार हे निघून गेले, त्याच्यानंतर सत्तेकरता आणि खुर्ची करता युती धर्म न न युती धर्माचा विचार न करता मला वाटतं आघाडीबरोबर ते गेले. आणि या आघाडीमध्ये काँग्रेस नावाचा जो पक्ष असा होता की ज्यांनी कायम स्वातंत्र्यवीर सावरकरांचा विरोध केलेला आहे, त्यांनी आता राजसाहेबांना शिकवावं ही खरोखर मला वाटतं अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे.